नांदेडमध्ये कालपासून सतत चालू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच सततच्या पावसामुळे ardhapur शहरातील नाला तुडुंब भरल्याने नाल्याचे पाणी मार्केटमधील खताच्या दुकानांमध्ये शिरल्याने तिरुमल ॲग्रो एजन्सीचे खताच्या व्यापाराचे 10 ते 12 लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याचे दुकानदारांनी सांगितले आहे. नगरपंचायतच्या हलगर्जीपणामुळे माझ्या दुकानाचे नुकसान झाले असाही आरोप संबंधित व्यापारी दुकानदार यांनी केला आहे. वेळेत नाली साफ केली असती तर माझ्या दुकानातील खते भिजली नसती, अशी प्रतिक्रिया खताचे व्यापारी यांनी दिली आहे. लोकनायक न्यूजकरिता मनोज मनपूर्वे, नांदेड.
मी खत दुकानदार रवी संजय करते, तिरुमला ॲग्रो एजन्सी, ardhapur, तामसा रोड. तामसा रोडवरील इथं माझं दुकान आहे. दुकानाचं इथं माझं जे खत गोडाऊन आहे, त्या गोडाऊनच्या इथं जवळपास 15-20 लाखाचा माल आहे ठेवलेला. आणि समोरच इथं या देसाई कॉम्प्लेक्सच्या समोर जे नाली जाते नगरपंचायतची, त्या नालीमध्ये ब्लॉकेज झाल्यामुळे सर्व पाणी खाली आले आणि पूर्ण गोडाऊनमध्ये पाणी पसरल्यामुळे जवळपास 7 ते 8 लाखाचं नुकसान झालं आहे माझं. या नुकसान भरपाई मागे नगरपंचायतचंच असल्यामुळं, या नालीमुळं नुकसान झाल्यामुळं त्यांना ही भरपाई करून द्यावी. रात्री झालेल्या मुसळधार पाण्यामुळे नालीमध्ये ब्लॉकेज झाल्यामुळे भरपूर प्रमाणात पाणी आत शिरलेलं आहे आणि पूर्ण गोडाऊनमध्ये पाणी साचलेलं आहे आणि जवळपास 8-10 लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे खताचं पूर्ण.
अंदाजे इथं दुकान आहे, परत दुसऱ्या दुकानात काय पाणी शिरले का?
जवळपासच्या सर्वच दुकानामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि खालच्या ग्राउंड फ्लोअरला जेवढे दुकानं आहेत पूर्ण दुकानाच्या शटरमध्ये पूर्ण पाणी मधामध्ये गोडाऊनमध्ये गेलेलं आहे.
Loknayak news.